आज सकाळपासून वैताग येऊन गेला. नवरा स्वतः बी बसला नाही आणि मला बी बसू दिलं नाही. सारखं काम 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 करून वैताग आलाय मला. उन्हाचं 5 मिनटं सुद्धा बसू देना नवरा. हा बसलं का नाही तर चल तेवढं घेऊया पसरून, चल तेवढा मुरुम टाकून घेऊया करून नुसता गोंधळ उठवलाय नवऱ्यानं माझ्या मागं. धुणं सकट सकाळच्या मला धुया मिळलं नाही. 5 वाजता धुणं धुतलंय म्या. उन्हाच्या रकात ह्यांच्या बरोबरच ती मुरुम पसरू लागते, वडू लागते, काढू लागते दगडं बिगडं. हे का दगड इकडं टाकले ते, हो का हे गोंड असं हे गोळा करून इकडं गुंड टाकले ते. मग अशी हो का पाक कडूच पडतं ना हो का तिकडं. हो का डस्ट टाकली दिसली का? ही पसरायची डस्ट आता ह्यात एक मागं करावी माझ्या बी. नवरा नुसता उली सुद्धा बसू दिना झाला या. आता झपले दिली लेकरं बिकरं घेऊन. सकाळच होतं तीच मी बी खायला लावलं. चपात्या होत्या सकाळची, गवारीच्या शेंगाची आमटी होती, खाल्ली तिचं. झोपल्या ते आता लवकर. सकाळी जेवलेलं दुपारी जेवलं बी नाही तर तेवढा गडबड. मला भूक लागली का मला काम करू वाटत, मला जेवण केल्यावर मला काम जात. ती म्हणते तर मला पोट भरलं का मला काम करू वाटत नाही. नाही करू वाटत तर तुम्ही करा बायन म्हणलं. आता काम झालं का पाक 7 वाजता आता जेवल्या ते हातपाय धुवून घ्या म्हणलं आता जेवा. धारा बिरा झाल्यानं बसली आता काय करू. कटाळा आला या माईंदाळा जीवनाचा कटाळा आलाय. टकुरं नुसतं माझं fun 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 करत होतं. डोक्यात नुसत्या माझ्या आळ्या पडल्यावर झालत्या. पचा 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 त्याला वतलं खोबऱ्याचं आणि ही ठसठशीत हिनी घातली बघा हो का. लय म्हणजे लय माता माझा असं उन्हानं ऊन ऊन काय कसलं तरच ऊन आहे. माणसाचं घरातनं बघितलं बाहेर डोळं फिरत असेल पण तसल्या उन्हात आम्हाला इथं काम करावं लागते. परिस्थिती नडती, काय करायचं आपल्याला. आता हे घर झालं तर पुणाचं आपलं काय होईल का नाही बरं. घर झालं म्हणजे पुन्हा व्हरांड्यात हे पत्र बित्र टाकलं म्हणजे व्हरांड्यात सावली आहे ही ती असं होतंय का नाही. पण नाही तर वर दिवस काढावं लागते. तर ते घर होण्यासाठी बी कष्ट मुलकाचं आहे त्याच्या पाठीमागं. मुलकाचं काम आहे. कामाची ती म्हणते नाही शेतकऱ्याच्या कामाची यादी सांगून पुरत नाही, इतकं काम महाग असतं या. बसाय बी नाही दगडावर नाही. आयो झालं एवढं झालंय तर किती बरं दिसतंय. पत्र बित्र खिडक्या बिडक्या झाल्यावर किती भारी दिसेल. हे का हे मधलं जॉईंट दिसतंय का? हिथनं इकडं खोली आहे, नाही हिथनं इकडं भिंत आहे आणि हिथनं इकडं खोली आहे. इकडं नाही बघा, ह्या भीतीला ही काढली नाही, खिडकी काढली नाही, कारण मागं मोहरं काढले ते ना. 2 खिडक्या आहेत, एक मागं आणि एक मोहर आहे, त्यामुळं इथं ह्या खोलीला काढली नाही. इकडे पडदे लावले त्याला काढले, वारं यावं असं खेळतं म्हणून कट्ट्यावर. कसं झालंय घर ही सांगा कमेंटमध्ये. अजून प्लॅस्टर करायचं आहे बरं का, बाकी आहे. पलीकडचं पण 1-2 दिवसाचं काम बाकी आहे. अलीकडची ह्याच्यातली सोप्यातली भिंत आहे का ती चौकटी 2 लावलेली ती भिंत पण वर पत्र्याला नेऊन थटवली आता मिस्त्रीनं.
आता काय काम होतच आले तर 2-3 दिवसाच्या नंतर पत्र टाकलं का प्लॅस्टर करायचं. ती म्हणते तुम्ही आधी पत्र टाकून घ्या, प्लॅस्टर करायचं आमच्याकडं. ते 8-10 दिवसात प्लॅस्टर करतेली, दिवसाला एक भिंत करते ती वाटतं, पण त्यात उरकून जातंय. तरी लय बरं का मिस्त्रीने लय काम ओढलं आणि एवढ्या संघर्षातनं एवढं ही कर म्हणजे कुठलं मिस्त्री करणार म्हणणार करा नाही तर तुमचं पेटवा, तुमचं पैसं बी नको ना आम्हाला, तुमचं काम बी नको म्हणली असती. एखादं गेलं असतं निघून. पण ही मिस्त्री चांगलं आहे तर कळतंय आता जास्त या घरात काय काय जणांच्या घरात असतंय असं तर त्यांना माहिती आहे. म्हणून आता त्यांनी काम केलं बघा, बरं वाटलं तर झालंय आता काम बिम. आत्याच्या आमच्या पुण्यतिथीची तारीख बी आली बघा, 29 मे तारीख आहे. काम करून करून इतका वैताग आला आज उन्हाचं ना बसायला म्हणून थोडंसं नाही.
नाही, कुणाला सांगते काम करून वैताग आला म्हणून? हा, तुला काय कर म्हणून सांगितलं होतं का?
तुला मी बोलले का?
नाही नाही, मग कुणाला सांगितलं तू?
तुला बोलले का? तू कशाला आली तिथं?
बोंबलते तुला झोप लागणार की मला.
नाही, झोप लागना म्हणजे एवढ्या मोठ्या तुझ्यासारखा माझा कर्कश आवाज नाहीत का ग?
हा, नाही नाही, पाक ते काय म्हणते की बारीक झार आवाज
नाही नाही, तुझ्यासारखा कर्कश. आता हिथं भिंत, हिथं भिंत आहे, पलीकडे तिकडं खोली आणि तुला तिथं आवाज आला ग.
मग आवाज आला.
नाही नाही, बोलायला काय तर तुला पाहिजे असलं ना कारण लगे माणूस इथं येतं, वास काढत येतं ग, वास काढत येतं माणूस.
नाही नाही, बारीक केलं मी कुठे गेलं, तुला काय घेणं? नाही नाही, मी काय हे आहे का तुला काय म्हणायचं?
नाही नाही, वास काढत येते.
नाही नाही, मांजरीने आहे का?
हा, मांजरीनच आहेस तू.
हा, वास काढून आहे.
वास काढत माणूस बसलं, लांब जाऊन जरी बसलं ना कुठं माळाच्या आड तर तरी आली येत.
अगं माळाच्या आड गेली तर लवकर बरी होईल तू.
हम्म.
माळाच्या आड नाही, त्या ह्याच्या बाहेरच जायला पाहिजे तो. काय म्हणते, जीवनाच्या बाहेर गेली तर लयच भारी होईल. तरी मी नारळ सगळं मटण आणून खाईल बाया.
अगं पण तू मला घालवायला तुझ्या मी मिंद्यात कशाला आहे?
मी तर कुठे तुझ्या मेंढ्यात आहे?
तुझ्या मिंद्यात आहे का मी?
नाही ना, तुझ्या मेंढ्यात आहे का?
मला माळाच्या आड जिंदगीच्या बाहेर पाठवायला लागलीस.
जिंदगीतच बाहेर जातो.
हा,
तुझं काय जगून तर काय उपयोग? आता म्हणते लय कंटाळा आला, लय काम पडलं. कोणाला नेमकं सांगते?
अगं पण मी तुला सांगतच नाही, सांगत नाही मी तुला.
नाही पण नेमकं कुणाला सांगते तू?
मी कुणाला सांगू नाही, मोकळी बोंबलत बसू, तुला काय घेणं देणं आहे?
हो, नाही नाही, बोंबलत बसायची सवयच आहे का तुला?
मला सवयच आहे मोकळं, मी येडी आहे ना, मला मॅनर्स नाही, मला डोकं नाही.
सवयच आहे तुला. नाही, येडी नाही, येडी नाही तू, येडी नाही तू, लय शहाणी आहे तू.
हा हा,
दुसरी माणसं बसली म्हणून मी लय काम केलं, मी काम केलं, तुझं नुसतं झेंडा लावते. आम्ही तू काम कर नाही तिकडं पालती पड, मला काय घेणं नाही. मला तुझ्या मागं काय लागाय.
पालती पड माझी, पालती पड माझी. तुला मी काम कराई म्हणली नाही तिथं, मी तुला काम कराई म्हणली नाही, तुला सांगते एका भाषेत.
मी येणारच आहे. अगं पण मी येतच नाही, येतच नाही, मी तर कशाला बोलवते तू? मला नेट आलंय का तुला काम करायला?
मग तू कशाला आली? नाही नाही, तुझ्या मी तोंडावर थुकाय बी येत नाही, तू कशाला येतेस माझ्या मोर मोर?
मी बी अगं मी तुझ थोबाड बघत सकट नाही.
मी घरापासून किती लांब बसले, इकडे रस्त्याला बसले तर हिथं आलीस माझं थोबाड खराब खवळायला.
अगं ह्या रस्त्याला नाही, मी म्हणते गावात जाऊन बसली तरी तुझं भारी होईल.
हा, बारा होईल तिथं बिचील ना मला चौकात भांडाय म्हणजे.
हा.
हा, यार नाही म्हणून तर आली तिथं.
मला एवढं याड नाही तुझ्या मागं फिरायला. अगं तुला गाड्या घोड्या येते, मला कुठं ग चालत यायला 4 तास लागायचं.
हा,
आधी ढोली झाली तुझ्या जीवावर खाऊन मग चालून अशी अशी, नाही नाही, अशी अशी चालत कवा यायची तुझ्यापाशी, कवा तुझ्या संग खंडात काढ.
आता मुंगे आले असतील की बसून बसून पायाला, म्हणून आली तिकडे ना. तर म्हातारी झालीच का 80 वर्षाची, म्हातारी झालीच 80 वर्षाची.
हा, नाही नाही, आता मोठी झाली म्हणले ह्याच्यापेक्षा जरा अजून असंच पाऊल तर टाकावं लागतील ना. लय पटापटा चालते.
टाक जा, मला काय घेणं देणं तुझ्या पावलानं? असं टाक नाही उधळत पळ घोडीसारखी, मला काय घेणं देणं नाही.
मला काय घेणं देणं नाही, मला सांगू नको तिथं कौतिक तुझं.
आणि मी मला तर कशाला सांगते तुझं कौतुक?
मी तुला सांगते, मी तुला आलते का सांगायचं तर दार वाजवून तुला उठ ग, मी लय काम केलं, माझा हात पाय चोळ म्हणून.
मग तुझं नाही नाही, इथं वाटला बसली कशाला? गावात जाऊन बोंबलायचंच ना.
गावाचं बोंबलायचंच म्हणजे?
गावात जाऊन बोंबलायचं तर कशाला बोंबलत बसली आ माझ्यापाशी?
म्हणजे तुझ्या म्हणण्यानं मी वागायचं मी, कुठं बोलायचं, कुठं खायचं, कुठं झोपायचं, तुझ्या मनानं झोपायचं करायचं मी हा?
ए बाया, तुझ्या मनानं कर. अगं मला तू विचारून करणार, तू कोण आणि मी कोण तुझी?
मग तू कशाला आलीस मला सांगायला?
नाही नाही, मी कोण आहे तुझी ती मला सांगणार
तू मला सांगाय कशाला आलीस? तिथं बोलू नको, तिथं बोलू नकोच.
तू हिट बोलू नको.
हा?
माझ्या मला झोपुली माझी मी आजारी पडली, माझी मी आजारी पडले म्हणून बोलू नको, गप्प बस म्हणते.
अगं झोप ना, पसरचा कानात बोळा घालून मग. तुला लय आजारी पडली मी.
आजारी पडली.
अंग सोडून ताप आला असेल बिन कामाचा आता.
अगं लय आजारी पडली, आता लवकर जाते बघ.
हा हा हा
आज रात्री सकट खरं नाही, खरंच नाही बघ. तुला लय भारी झालं सगळ्यात. तुझ्या नवरा ताब्यात आहे, दीर ताब्यात आहे, घर ताब्यात. आता जमीन ही खरकाटून घे तुझ्या नावावर, भारीच झालं बघ तुला.
तुझ्या ताब्यात येणार म्हणून सोटाल की एक एक धरून.
नाही
या आता आली असेल गुंडा आहे इथं, उचल घाल माझ्या टकुरीत.
मला ए मी कुणाला मारत नाही, कुणाला काय करत नाही.
नाही नाही मारत नाही, मारून बघतीस काय?
नाही नाही, आता मी मारायला शिकून दिले सगळ्यांना.
मारत नाही, मारून बघती. हा हा मारलंय म्हणजे तुझा घेऊ काय मार खाऊन आम्ही?
माझ्या हात उतरले, सगळ्यांना मारलं या, म्हणून मी कुणाला मारत नाही.
हा नाही, तुझा मार खाऊन घ्यायचा आम्ही नुसता मी.
नाही नाही, मी मारतच नाही आता तर निकाल होती. मी त्यांना बोलत बी नाही, त्यांचं थोबाड सकट बघत.
हा निकाल होती, त्यांची राख होती, त्यांचा जाळ होती.
मला काय
एवढं येतंय का तुला सराफ शिव्या द्यायला? तेवढ्या कशा येते त्या?
अगं माझं जीवनच त्यात आहे ग, जन्मच झालाय माझा.
हा जीवनच त्यात आहे तुझं. हा जन्मच झाला तुझा शिव्यातच.
माझ्या आई पण शिकवलं नाही ग मला.
हा मी आई बापाचं तुझ्या नाव काढणार नाही, तुझ्या आई बापाचं मी नाव काढणार नाही.
नाही नाही नाही, तुझा नवरा म्हणते तू म्हणलीच म्हणून की तुझा नवरा म्हणला म्हणून तू म्हणतीयस.
हा हा म्हणतीयच म्हणजे शिकवलं नाही म्हणत नाही मी, एवढं म्हणती, मी अजून बी म्हणती, तू इथं हक्क गाजवायची तुझी काय गरज नाही.
नाही नाही, माझ्या आई बापानं वळण लावलं नाही मला. माझ्या आई बापाला नाही नाही, माझ्या आई बापाच्या खायला काय नाही.
तू आई बापाच्यात आणलं नाही, मी अजून पण म्हणणार तुला, पण शिकवलं नाही नाही मी असलं म्हणू शकत नाही.
तुझा नवरा तिथं टेम्पून नेऊन देतोय गहू, ज्वारी, बाजरी सगळ्या तुझा नवरा तिथं माझ्या आई बापाला नेऊन देतोय.
हा हा नेऊन देतोय म्हणजे मग तू अगं खायला नाही असू नाही नसू त्यांच्या आईबापाच्या, आपल्या आईबापाची इज्जत जाती.
हा, माझ्या आई बापाच्या घरी खायला नाही काय?
आपण कसं वागावतोस तुला कळाय पाहिजे, कळाय पाहिजे तुझी तुला.
नाही नाही, अगं ए बाया, मला कळू नाही, नाही काय कळू.
हा
माझ्या आई बापाला इज्जत नाही, मला इज्जत नाही, तुम्हाला दोघा नवरा बायकोला इज्जत आहे.
हा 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 घेण देण नाही म्हणजे आम्हाला आडवं येऊ नको फक्त.
दाबून धरा, मला काय घेणं देणं. फक्त कालवा करू नको म्हणून तुला सांगायला ती.
तू तू आडवं आम्हाला कोणत्या गोष्टीत यायचं नाही. तू खाया घालून आम्हाला टणाकली नाही, तुझ्या भाकरीच्या मिंद्यात नाही आम्ही एका तुकड्याच्या. हा आणि तू आम्हाला तसला आमच्या हाक गाजवायच नाही.
आणि मी बी तुझ्या भाकरीच्या मेंढीत नाही. फक्त मला चार तोळं सोनं घे.
हिथंच बसू नको तिथंच बोलू नको.
अगं चार तोळं सोनं घे, तुला एक शब्द सकट बोलत नाही.
तुझा काय धाक लावायचा? तू का घ्यायचं मी?
का बरं घ्यायचं मग?
का घ्यायचं? तो कमवून माझ्या पैसे दिले तर का मी घेऊ? होय का?
अगं म्हणते मग घर कशाला बांधायला लागली?
घर कशाला बांधायला लागली म्हणजे गरज आहे त्याची आम्हाला.
हा, त्या दिवशी दिराला म्हणते माझ्या पोरीच्या नावावर पैसे टाका.
हा
आणि पैसा आला कुठनं?
टाकायचं आहे तर टाकायचं आहे तर दिवाळीला पैसे पुरींच्या नावाने बी.
कुठनं आला पैसा? हा हा, अगं पण मी तू दिवाळीला पैसा टाक नाही पाठ थापतो ना बाजरीन तर सांगेल तुला.
हा तुला भेटतो काय आम्ही? हा काय पाठ थापडणारी जा, अशी लय गेली 56 गेली.
अशी बी 56 गेली मी पोरीच्या नावावर पैसे टाकीन टाकीन म्हणणारी.
हा आम्ही पुरींच्या नावावर पैसे टाकणार म्हणजे टाकणार. जा झोप जा, पसर जाऊ दार लावून, माझ्या नादी लागा इथे येऊ नकोस.
पसरेल नाही तू. ए तू पसरलं जा.
मी पसरील नाही, मी रासार इथं बशील.
दगड आपण टाकूया.
हा टकुरा आपण दगड माझी तू त्याच बेतान आलतीस ना माझ्या टकुरीत दगड हाणायला, तेवढाच येत आहे तुला. माणसाच नाही नुसतं बसली उठली हिला बघवत नाही ती, हिच्या म्हणण्यानं सगळं व्हावा. माणूस माळाच्यावर येऊन तो रस्त्याला बसला तर बिचारी आली या, म्हणजे हिच्यात किती कंड म्हणावा. हा 12 लिंबाची पावर आहे म्हणायला लागेल हिच्यात.